यावर्षी सलग 6 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर निमा इंडेक्सचे भव्य एक्स्पो प्रदर्शनाचं उद्घाटन HAL कंपनीचे CEO Saket Chaturvedi आणि दीपक बिल्डर डेव्हलपरचे चेअरमन दीपक चांदे आणि निमा इंडेक्सचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन संपन्न झालं. निमा इंडेक्स या 11व्या भव्य प्रदर्शनात विविध कंपन्यांच्या मशिनरी स्टॉल्स आणि नामांकित कंपन्यांचे स्टॉल्स, तसंच बांधकाम व्यवसायातील नामांकित बिल्डरांचे स्टॉल्स आणि इतर उद्योग क्षेत्रातील नामांकित कंपन्यांची माहिती, एकूण 550 स्टॉल उपलब्ध असून 4 दिवसीय प्रदर्शनात विविध मान्यवरांचं मार्गदर्शन लाभणार आहे. तरी जास्तीत जास्त उद्योग व्यवसायातील उद्योजकांनी या प्रदर्शनाला भेटी देऊन नवीन टेक्नॉलॉजीची माहिती घ्या, असं आवाहन निमा इंडेक्सचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी केलं.
मधल्या काही घडामोडींमुळे आणि कोविडमुळे थोडंसं मध्यंतरी आपण काही करू शकलो नाही, परंतु आताच माझा थोडक्यात परिचय करून देताना उल्लेख केला की निमाला पुनर्वैभव प्राप्त करून द्यायचं होतं. Yes, it's true, because the phase which we goes through since last 3-4 years, it was a bad dream in the Nima's history. आणि त्या स्वप्नातून बाहेर काढणारी खऱ्या स्वप्नातली निमा या उद्योजकांच्या, माझ्या छोट्या मोठ्या आणि लघु उद्योजकांच्या, महिला उद्योजकांच्या स्वप्नातली निमा ही पुन्हा घडवायची होती. खूप मोठा टास्क होता, खूप आव्हानं होती, मागची राहिलेली आव्हानं पूर्ण करायची होती. परंतु माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं, माझ्या पास्ट प्रेसिडेंटच्या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्याचबरोबरीने सर्व सभासदांनी दाखवलेल्या विश्वासामुळे आणि विशेषतः गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र का ज्यांनी आमची नियुक्ती केली.
निमाचे बेलेसाहेब आणि त्यांचे अधिकारी आणि प्रतिष्ठित बसलेले उपस्थित असलेले सर्व मान्यवर, बेले साहेबांना पहिले तर मी धन्यवाद सांगेल की त्यांनी 6 वर्षानंतर इतकं यशस्वी निमाचं प्रदर्शन भरवलेलं आहे आणि ते 100% सक्सेस झालेलं आहे. त्यांचं विशेष अभिनंदन आज आपण करूया, कारण 3 दिवसापासून नाशिकमध्ये पाऊस चालू आहे. त्यांची धाकधूक आपण समजू शकतो की त्यांनी किती दिवस रात्र मेहनत करून इतकं चांगलं नियोजन केलेलं आहे. त्याच्याबद्दल त्यांचं मी विशेष अभिनंदन करेन. मला अजून थोडक्यात सांगायचं आहे की आत्ताचा जो काळ आहे नाशिकसाठी सर्वात सुवर्ण काळ आहे.
महाराष्ट्राच्या नकाशावर नाशिक एक नंबर येईल ही प्रत्येक नाशिककरांना प्रतिज्ञा घेतली पाहिजे की पुढील 5 वर्ष आपण महाराष्ट्राच्या नकाशावर नाशिक एक नंबर कसं येईल त्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आणि हा सुवर्ण काळ आहे, त्याचे अनेक कारण आहे की मागच्या वर्षी पाऊस चांगला झालेला आहे, स्थिर सरकार आहे, आपला समृद्धी उघडून जाईल. पुन्हा नाशिक हायस्पीड ट्रेनचा प्रकल्प चालू आहे.
इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशन निमाच्या वतीने भरवण्यात येणारं निमा इंडेक्स हे 6 वर्षानंतर आजपासून सुरू झालेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद, उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण नाशिक जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा उद्योजकांनी यामध्ये सहभाग घेऊन आपला नोंदवलेला आहे. आमचा प्रयत्न याद्वारे नाशिकमध्ये काय उगतंय, काय पिकतंय हे दाखवण्याचा आहे आणि ज्या माध्यमातून नवीन येणारी गुंतवणूक ही नाशिकमध्येच आकर्षित व्हावी, त्यांना असलेल्या सर्व बेस इंडस्ट्रीज, अँसिलरीज इंडस्ट्रीज यांना विशेष करून आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. देशातून संपूर्ण 200 पेक्षा जास्ती बायर्स आपण इथं आमंत्रित करून त्यांना नाशिकची स्ट्रेंथ दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जी काही गुंतवणूक येऊ शकेल महाराष्ट्रात ती नाशिकमध्येच कसा होईल याचा प्रयत्न या माध्यमातून आहे. जॉईंट डायरेक्टर आणि सर्व इंडस्ट्री डिपार्टमेंट आपल्याबरोबर इथं चारही दिवस असणार आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या प्रदर्शनाच्या माध्यमातून मोठी उलाढाल तर होईलच, परंतु गुंतवणूकदारांना सुद्धा आकर्षण करण्याचं प्रमुख केंद्र हे निमा इंडेक्स असेल अशी मला खात्री आहे. मी सर्व नाशिककरांना आवाहन करतो की येणाऱ्या 4 दिवसामध्ये आपण या विशिष्ट अनुभूतीचा अवश्य लाभ घ्या, इथं या आणि या प्रदर्शनाला भेट द्या. धन्यवाद.
This is one of the for NIMA is for connecting the industries, all industries together. And what is the talent pool available in Nasik? It is getting exposed through this exhibition. We have to be thankful to the NIMA, and we know each other. And Nasik is one of the best place, climate wise or the talent pool wise, it is better place, Nasik.
Nashik में ये नया इन्वेस्टमेंट आना चाहिए, उसके बारे में।
Yeah. In Nasik mein automatically investment will come. In fact, for the Jindals, we are already one project, 250 crores plus, we are under execution. And after that, again and again, after completion of these projects, again we are going to come with new projects from the Jindal. Automatically, all other industry also will realize this place is better than any other part of the India.
Sir, आपका नासिक में स्वागत है. सर, इस नीमा के लिए आपके कुछ शुभेच्छा या जो बेस्ट ऑफ लक रहता है वो दे सकते हैं सर?
नहीं, नीमा इंडेक्स आज करीब 6 साल बाद ऑर्गेनाइज किया है. तो मैं नीमा इंडेक्स की पूरी ऑर्गेनाइजिंग टीम जो है, बेले साहब उसको लीड कर रहे हैं, उसको बहुत बहुत बधाई देता हूँ। और नीमा एक ऐसा फोरम है जहाँ हम सब लोग इंडस्ट्रीज आपस में मिलते हैं और जैसा मैं अभी बोल रहा था कि कन्वर्जेंस होता है। आजकल मेडिकल साइंस में कंप्यूटर है, कंप्यूटर साइंस में मैकेनिकल है, तो वो सब मिलके काफ़ी ग्रोथ फास्ट हो गई है। तो ये एक फोरम है जहाँ हम सब लोग मिलते हैं और मेरे यहाँ के आश्चर्य हुआ कि इतनी सारी इंडस्ट्रीज नासिक में हैं। हमारे यहाँ plastic, electronics, electrical, chemical, pharmaceutical, जो पता नहीं चलता। तो एक बहुत अच्छा फोरम है, मैं बहुत बधाई देता हूँ और मैं इस पर्टिकुलर नीमा इंडेक्स की सक्सेस की बहुत ज़्यादा कामना करता हूँ। धन्यवाद।
सर, एयर कनेक्टिविटी के बारे में आपने अभी जो बताया।
एयर कनेक्टिविटी हम लोग को जैसा मालूम है 7 सिटीज़ में हो गया है और हमारा जो ऑपरेटर है इंडिगो, वो अभी कोशिश कर रहे हैं कि कुछ और सिटीज़ को कनेक्ट करें। जैसे कलकत्ता का बहुत क्लोजली चल रहा है, वो शुरू हो जाएगा और कंट्रीज और सिटीज़ में भी चालू हो जाएगा। और अभी वो जितने भी एयरक्राफ्ट हैं फुल जा रहे हैं, वो लोग बहुत हैप्पी हैं। तो अभी वो एयरक्राफ्ट का साइज़ भी बड़ा करने वाले हैं। Now it will be full fledged jet aircraft, तो वो सब फ्लाई करेंगे। और हम और भी जो ऑपरेटर्स हैं उनको लाने की कोशिश कर रहे हैं, जैसा मैंने अभी बताया। और हम लोग एक पैरेलल रनवे भी बना रहे हैं, तो नासिक कनेक्टिविटी बढ़ेगी और उसको बढ़ना भी चाहिए, तभी इंडस्ट्री और नासिक सिटी डेवलप करने वाला है।
सर, कार्गो के बारे में भी।
कार्गो हमारा अभी नासिक में एक जो हेलकॉन है, जो कंटेनर कॉरपोरेशन एक गवर्नमेंट का अगेन एक उपक्रम है रेलवे के अंडर में, और HAL ने टुगेदर हेलकॉन शुरू किया है। वहाँ से हम डायरेक्ट एक्सपोर्ट कर रहे हैं। तो पूरा एक full Airbus A320 cargo converted aircraft जाता है। करीब करीब 50 फ्लाइट हम इस साल में कर चुके हैं। तो यहाँ से डायरेक्ट नासिक से कस्टम क्लियर होकर दूसरे दूसरे कंट्री में चला जाता है, जो शॉर्टेस्ट और बहुत कन्वीनियंट है। तो ये एक फैसिलिटी अवेलेबल है जिसको और डेवलप करने का भी चांस है और इस रनवे का पूरा यूटिलाइजेशन होगा। और अभी इंडिगो ने कोरियर फैसिलिटी शुरू करी है, तो नासिक कनेक्टिविटी मटेरियल्स के लिए एज वेल एज पैसेंजर के लिए बहुत अच्छी हो गई है।
Okay, thank you.
Sachin, Nashik में IT की ज़रूरत है, आप क्या कहेंगे या बारे में?
नासिक ऑफ कोर्स आजकल इंडिया में IT ही हमारे यहाँ काफ़ी कुछ प्रॉस्पेरिटी ला रहा है, IT हमको फॉरेन करेंसी ला रहा है। नासिक, जैसा मैंने अपनी स्पीच में बोला कि it should be a second Bangalore. यहाँ सब कुछ है, एनवायरनमेंट बहुत अच्छा है, वर्क कल्चर बहुत अच्छा है, कनेक्टिविटी है, क्राइम्स भी ऑफ कोर्स कम है।
क्राईम कम है, क्राईम भी कम है, वर्षानंतर नाशिकमध्ये निमा हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे आणि मी बेलेसाहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करेल की 600च्या 600 स्टॉल त्यांचे सोल्ड आउट झालेले आहे आणि मला अपेक्षित आहे की 1 ते 1.5 लाख व्हिजिटर इथं भेट देणार आहे. आणि आपल्या सर्व माध्यमातून मी नाशिककरांना आवाहन करेल की जास्तीत जास्त निमाला तुम्ही भेट देऊन त्याचा जो आहे भेट देऊन त्याचा कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.
तर तुम्ही भाषणामध्ये ITचा विषय काढला का तुम्ही खूप मोठा प्रोजेक्ट करणार आहात आणि एप्रिलमध्ये याची
सर, तुम्ही
आमचं एप्रिलमध्ये IT हा सर्वात वीक पॉईंट आता सध्याच्या विकासात नाशिक हा वीक पॉईंट आहे की नाशिकमध्ये IT park नाही आहे.
घोषणाही होणार आहे.
आणि आमच्या ताज विवांता हॉटेल येत आहे, त्याच्या मागे एक मोठं 20 लाख फुटाचा आम्ही एक साईनअप करू राहिलो एप्रिलमध्ये. आमचं प्रथमदर्शी सर्व सर्वे झालेला आहे, त्यांच्याकडून अप्रूव्ह पण आलेलं आहे आणि जगातील सर्वात मोठी IT sector ही येणार आहे. त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करणार आहे. त्याचे सर्व फॉर्मॅलिटीजचं चालू आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव मी आता डिक्लेअर नाही करू शकत.
सर,
एप्रिलमध्ये हा आपला नाशिकचा टर्निंग पॉईंट होईल, जे आमच्या IT बरोबर करार होणार आहे तो.
सर, आपल्या भाषणात आपण म्हणाले की स्थिर सरकार आलेलं आहे. नाशिक मध्ये जी काही औद्योगिक क्षेत्र आहे ते वाढीसाठी काही सरकारकडे आपण मागणी करणार आहात का?
हा, नक्की निमामार्फत आपण प्रयत्न करू आणि मला अपेक्षा आहे की कॅबिनेट मिनिस्टर किंवा राज्यमंत्रीपद हे आपल्या नाशिकला भेटणार आहे.
तसं प्रयत्न करणार?
आपण त्याच्या आपल्या सर्व संस्थे IMI, Nima आहे, सर्व जे बाकीच्या मोठमोठ्या क्रीडाही आहेत, या सर्व संस्थांमार्फत आपण त्यांच्यावर जे नाशिक पुढचं 5 वर्षात ग्रो होणार आहे, सुवर्णकाळ हा नाशिकचा. तर मला असं वाटतं आहे की नाशिकचे हे 5 वर्ष पुढील 50 वर्ष भविष्य नाशिकचं ठरवणार आहे. याच्यात रोजगार पण उत्पन्न होणार आहे, ॲग्रिकल्चरमध्ये पण फार मोठ्या प्रमाणात म्हणजे प्रचंड बदल होणार आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे सिंहस्थामध्ये स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडून फंड येणार आहे, त्याचा पण आपण जास्तीत जास्त नाशिकच्या डेव्हलपमेंटसाठी विकास व्हावा. आणि मीडियाला पण मी आवाहन करेल की ह्या सर्व सिंहस्थावर आपली कडी नजर ठेवा आणि जास्तीत जास्त आपण प्रेशर देऊन नाशिकचा विकास करून घ्यावा, ही मी विनंती.
Thank you sir.
यावेळी जिंदल कंपनीचे CEO V Chandrashekhar, Sanjay Deore, Vijay Bedmutha, SBIचे अमित कुमार, bank of महाराष्ट्राचे CP Singh यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.